दादा.
आमले दोन हजार एकोणीसपासून म्हणजे पहिलेपासून आमले लाभ काही होता नाही या पी एम किसान वगैरे.
हां हां. हां हां.
ज्यावेळेस आम्ही तुम्हाला आडे ऑफिस येऊन आणि तुम्ही जे आमना बिना खर्च आम्हाला ते करी दिलं कागदपत्र, त्यानुसार आमना ते हप्ता पडायला सुरुवात केली.
बरं, मग आता कितका पैसा पडणार?
हा ते आमना सहा हजार रुपया पडेल.
सहा हजार रुपये पडणार.
हां.
आणि अं, तुमचं पूर्ण नाव?
आमना शैलेंद्र दुर्कू पाटील, लोणी.
लोणी. लोणी बुद्रुक का?
लोणी बुद्रुक नाही.
लोणी बुद्रुक ना. बरं, म्हणजे आठ संघटना म्हणजे तुमले काही पैसा वगैरे लागणार का?
नाही, एक रुपया लागणार नाही, फुकटमा काम होईना आणि एकदम आनंद आनंद वाटला ना, असं भारी होईना.
बरं. हां. बरं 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 बरं. नाही, संघटना कामच तसं आहे की आपण कोणाकडनं एक रुपया लेत नाही.
बरोबर.
तुम्हाला बराच इराणात सांगायला की आमना पैसा पडा ना बॉस, खूप बरं वाटस आमला हे काम करत असताना तुम्हाला जे सांगतात त्यामुळे आमला जास्त प्रेरणा आहेस की अजून जास्तीत जास्त काम करायला पाहिजे, नाही तर काय.
बरोबर. बस आम्ही तेवढ्यासाठी तुम्ही असं भेटा म्हणे म्हणून की दादा दिसणे आपलं काम चांगलं करते बुवा असं.
चालेल चालेल, खूप खूप अभिनंदन तुम्हाला पैसा पडणार त्याबद्दल.
हो, धन्यवाद. चला दादा, येतो.
चालेल.